नमस्कार मित्रांनो, सणासुदीच्या हंगामात भारत संचार निगम लिमिटेड BSNL घेऊन आला आहे एक धमाकेदार दिवाळी बोनान्झा प्लॅन. केवळ 1 रुपयात सिम आणि 30 दिवसाचं फ्री इंटरनेट आणि कॉलिंग. चला जाणून घेऊया या ऑफरबद्दल सविस्तर. मित्रांनो, BSNLच्या या खास ऑफर अंतर्गत नवीन ग्राहकांना फक्त 1 रुपयात सिम मिळेल आणि पहिले 30 दिवस पूर्णपणे मोफत. यामध्ये तुम्हाला मिळणार आहे दररोज 2 GB high speed data, unlimited voice calling, रोज 100 SMS आणि सर्वात खास मेक इन इंडिया तंत्रज्ञानावर आधारित स्वदेशी 4G नेटवर्कचा अनुभव. ही ऑफर 15 ऑक्टोबरपासून सुरू झालेली आहे, ते 15 नोव्हेंबर 2000पर्यंत लागू आहे. म्हणजेच यंदाची दिवाळी BSNLसोबत डिजिटल आणि स्वदेशी बनवूया. मित्रांनो, ही ऑफर मिळवणं खूपच सोपं आहे. तुम्ही पहिल्यांदा तुमच्या जवळच्या BSNL ग्राहक सेवा केंद्रात जा. दुसरं म्हणजे आधार कार्ड किंवा कोणतेही वैध फोटो ओळखपत्र सोबत घ्या. तिसरी गोष्ट म्हणजे दिवाळी बोनान्झा प्लॅनसाठी विनंती करा, KYC पूर्ण करा आणि तुमचं सिम ॲक्टिवेट करा. सिम ॲक्टिवेट होताच तुमचे 30 दिवसांचे मोफत फायदे सुरू होतील. मित्रांनो, BSNLचा हा make in India 4G network आत्मनिर्भर भारताचं स्वप्न साकार करत आहे. BSNLचे अध्यक्ष रॉबर्ट जे रवी म्हणाले, आमच्या स्वदेशी 4G नेटवर्कची गुणवत्ता आणि कव्हरेज ग्राहकांना नक्कीच आवडेल. इतकंच नाही, BSNL आता 5G सेवांसाठीही सज्ज होत आहे आणि यात त्यांचा पार्टनर आहे टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस म्हणजेच TCS. TCSचे CFO Sameer Seksaria यांनी सांगितलं, भारतात बनलेलं हे टेलिकॉम तंत्रज्ञान जागतिक स्तरावर आघाडीवर आहे. BSNL ही केवळ सरकारी कंपनी नाही, तर ती डिजिटल इंडियाला पुढे नेणारी ताकद आहे. या दिवाळीत फक्त 1 रुपयात सिम घ्या, 30 दिवस मोफत सेवांचा आनंद घ्या आणि स्वदेशी 4G नेटवर्कचा अनुभव घ्या. मित्रांनो, मग वाट कसली पाहता? जवळच्या BSNL ग्राहक सेवा केंद्रात आजच भेट द्या आणि या धमाकेदार ऑफरचा लाभ घ्या. ही ऑफर फक्त 15 नोव्हेंबरपर्यंतच आहे, त्यामुळे घाई करा. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. circle marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आणत राहू अशाच अपडेट्स. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार.